तर आपण भाजप या पक्षामध्ये प्रवेश करायचा असं सर्वांनी ठरलं शिवाजी ही जी काय घटना घडली आहे याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीने काय केलंय असं मला मुळीच वाटत नाही कंटाळून काही लोक पक्ष प्रवेश करत आहेत कारण या लोकांनी हा निर्णय घेतला होता आणि ऑपरेशन लोटस वगैरे हो नाही ऑपरेशन टायगर काही दिवसात आपल्याला दिसेल आजच आपल्याला माध्यमातून कळालं की काही पदाधिकारी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत खास करून दिलीप भो कोल्ले असतील हरिभाऊ चौकोले असतील समर्थ मोठे असतील या लोकांनी मला वाटतं आता कॅमेऱ्यासमोर येऊन त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे काही दिवसासाठी दिलीप भाऊ राष्ट्रवादीतून शिवसेनेत आले होते त्याने आम्हाला खूप असं मार्गदर्शन केलं ते ज्येष्ठ नेते आहेत आणि आता खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीला त्यांच्या अनुभवाची कामाची गरज असल्यामुळं त्यामुळे ते आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत मला वाटतं ते बहुंचा आता तिसरा किती पक्षप्रवेश आहे माहीत नाही चौथा पक्ष प्रवेश आहे आणि आता भारतीय जनता पार्टीत ते प्रवेश करून भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं काम करतील आमची युती आहे जरी ते आमचे जुने सहकारी असतील त्यांच्याबद्दल आमचं कुठलंही दुमत नाही या शेवट दिल्या घरी सुखी राहा काम करा तिथं राहून ज्या इथं काही गोष्टी घडल्या तर न होता तिथं सुद्धा एकोपा ठेवण्याकरता ह्या सगळ्या मंडळींना काम करावं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात शिवसेना वाढीसाठी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी येणाऱ्या काळात काम करणार आहोत आणि अनेक प्रवेश शिवसेनेत होणार आहेत अवघ्या काही दिवसामध्ये तुम्हाला लक्षात येईल की शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्यांची रांग जरी दोन तीन पदाधिकारी केले तरी हजारोच्या संख्येनं काही आदर पक्षातनं शिवसेनेमध्ये येताना आपल्याला बघायला प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर हे अतिशय ज्येष्ठ नेते आहेत त्यांचा शिवसेनेला खूप उपयोग झालेला आहे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी आजवर त्यांनी शिवसेना वाढीसाठी काही प्रयत्न केला आहे पण आज काही कारणाने ते पक्ष सोडत आहेत मला असं वाटतंय त्यांच्या स्थानिक राजकारणाचा त्यांच्या कौटुंबिक राजकारणाचा हा निर्णय आहे का काय असं वाटतंय त्याच्यामुळं ते जिथं जातील तिथं त्यांचं नेतृत्व करण्याचं काम करतील आणि त्यांनाही सुद्धा माझ्या खूप शुभेच्छा आहेत आज भारतीय जनता पार्टी युती आहे त्यामुळे आम्हाला सुद्धा आज जरी तिकडे गेले असले तरी पुन्हा मांडीला मांडी लावून बसायचं आहे अजितदादाचा गट असू द्या हे असू द्या आणि ज्येष्ठ नेते आहेत त्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा ही जी काही घटना घडली आहे याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीने काय केलंय असं मला मुळीच वाटत नाही काही स्थानिक राजकारणामध्ये ज्या आणि त्यांच्या कौटुंबिक राजकारणामध्ये कंटाळून काही लोक पक्षप्रवेश करत आहेत त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीनं काही जास्त परिश्रम घेतलेत असं वाटत नाही कारण या लोकांनी हा निर्णय घेतला होता आणि ऑपरेशन लोटस वगैरे हो नाही ऑपरेशन टायगर काही दिवसात आपल्याला दिसेल नाही या लोकांची नक्कीच गरज होती मार्गदर्शनाखाली सुद्धा शिवसेना मोठ्या प्रमाणात काम केलेली आहे हो। पण आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे अतिशय तुम्हाला माहित आहे कशा पद्धतीचे कणखर नेतृत्व आहे आणि ते नेतृत्व त्यांच्या समंजस पद्धतीने जर त्यांच्यापाशी काही गोष्टी मांडल्या गेल्या असत्या तर नक्की त्यातनं मार्ग निघाला असता पण हट्टीपणाने आपण आपल्याच मनासारख्या काही गोष्टी कराव्यात असं म्हटल्यामुळं मला वाटतं कदाचित आहेत मार्ग निघालेला नाही मी इतर गुणाच्या नावावर काय चर्चा करणार नाही मी हेच सांगितलो की जरी आज काही शिवसैनिक भारतीय जनता पार्टीत गेले असतील तर येणाऱ्या काळामध्ये हजारोच्या संख्येनं आदर पक्षातनं तुम्हाला शिवसेनेत आलेले दिसतील बघा मतभेद आहेत ते नक्की समजवण्याचा वरिष्ठांनी प्रयत्न केलेला आहे पण नक्की दुखतंय कुठं हे कुणालाच कळी नाही कारण आमचे कौटुंबिक वादातन हे सगळं घडतंय की शिवसेना पक्षामध्ये चा पाहिजे असलेली एकाशाही पाहिजे म्हणून हे सगळं घडतंय हे काय गोष्टीत शेवट पक्ष हा सगळ्यांचा पक्ष आहे पक्ष कुणा एकट्याचा नाही आहे आणि पक्षामध्ये मालक कोणी होऊ शकत नाही पक्षाचा पक्षामध्ये सगळे समान आहेत आणि या भावनेतनं जर आपण सगळे राहिलो तर मग पक्षामध्ये अशा गोष्टी होणार नाहीत आणि आता त्यांनी ज्या पक्षात प्रवेश केलेला आहे त्या पक्षाला तर शिस्तीची खूप गरज आहे असं सांगितलं जात आहे आणि तिथं जाऊन आता नक्कीच मला वाटतंय की काही लोकांना शिस्त लागल्याशिवाय राहणार संघटना पक्क्याची स्थिती सांगितली पंधरा दिवसानंतर थी आम्हाला बोलावून आलं नाही त्यामुळे मी आता काल परवा शनिवारी आम्ही माडा जगदाळ मंगल कार्यालयात सर्व पदाधिकारी मग मवळ असेल माडा असेल पंढरपूर असेल करमाळा असेल अशा सर्वच कार्यकर्त्यांची मीटिंग त्या ठिकाणी घेतली आणि कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्याने विचारलं आपली पुढील दिशा काय ठरवायची मग अनेकाच्या बोलण्यामध्ये की आपण आता इतकं होऊन देखील यांना वरच्यांना संघटनेच्या बाबतीमध्ये काही करायचंच नसेल तर आपण भाजप या पक्षामध्ये प्रवेश करायचा असं सर्वांमत ठरलं आणि त्याप्रमाणे आम्ही काल माननीय पालकमंत्री गोरेसाहेब शिवाजी सावंत सरांची भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही भाजपमध्ये या त्याप्रमाणे सरांनी भेट आणि काल ज्यावेळेला मुख्यमंत्री या ठिकाणी आले त्यावेळेला मान्य पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची भेट घालून दिली आणि सविस्तर चर्चा केली त्यानंतर दोन तीन दिवसामध्ये मुंबईला बोलो तो चर्चा करू करूया प्रवेश कुठे घ्यायची याची चर्चा करून निर्णय घेऊ परत जे सगळे चाळीस लोकांचे राजीनामे दिले ते म्हणजे पूर्णच लोक आहेत शिवाजी सावंत मी सांगितलं ना त्यांनी सांगितलं प्रेस घेऊन तुम्ही निर्णय सांगा आपला काय झाला